जुन्या पेन्शनच्या मागणीसाठी वर्ध्यात अनेक जिल्ह्यांचे पदाधिकारी उपोषणाला बसलेत. गांधी जयंतीपासून त्यांनी आपल्या मागणीसाठी उपोषण सुरू केलंय. तसंच मागणी मान्य न झाल्यास आगामी विधानसभा निवडणुकीत सरकारला याचे परिणाम भोगावे लागतील असा इशाराच उपोषणकर्त्यांनी दिलाय.
साठी वर्ध्यामध्ये आमरण उपोषणाला सुरुवात झालेली आहे. राज्यस्तरीय आमरण उपोषण महात्मा गांधी यांच्या जयंती दिनी वर्ध्यामध्ये होत आहे. आपल्यासोबत बोलण्यासाठी काही कार्यकर्ते आहे. सर, काय सांगाल, कशा प्रकारची पेन्शनचा मुद्दा अजून एक वेळा जोर धरू लागला आहे, काय मागण्या आहे नेमके?
जुनी पेन्शन योजना लागू करा एवढीच एक आमची मागणी आहे. मागच्या बऱ्याच वर्षापासून जुन्या पेन्शनचा संघर्ष सुरू आहे. तुमच्या माध्यमातून सरकारला सांगू इच्छितो की आता कर्मचाऱ्यांचा अंत बघू नका. जुनी पेन्शन योजना जशाच्या तशी लागू करून कर्मचाऱ्यांची होणारी हेळसांड तुम्ही थांबवा. जुनी पेन्शन योजना लागू करा. जुनी पेन्शन योजना लागू जर झाली नाही तर येणाऱ्या काळामध्ये जो सरकार, जो पक्ष पेन्शन देईल त्याच्या पाठीमागे कर्मचारी उभं राहून त्यांची सरकार आणण्याचा आमचा मानस आहे.
शासनानं दखल न घेतल्यामुळे या ठिकाणी उपोषणाचा मार्ग पत्करलेला आहे. गांधीजींनी जी शिकवण दिली त्या शिकवणीच्या माध्यमातून लोकशाही मार्गाने आपली रास्त मागणी शासन दरबारी मांडण्यासाठी हा उपोषणाचा मार्ग या ठिकाणी पत्करण्यात आला. निश्चितच शासनाला त्याची दखल घ्यावी लागेल, निश्चितच त्याची दखल घेईल आणि कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करेल. आणि जोपर्यंत जुनी पेन्शन योजना लागू केल्याची घोषणा करणार नाही तोपर्यंत या ठिकाणी या महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शनच्या संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी निर्धार केलेला आहे, तोपर्यंत आम्ही हे आंदोलन चालवू.
पंकज गादगे, pudhari news, Wardha.